पैठण तालुक्यातील केकच जळगाव जिल्हा परिषद शाळेमधील सुमारे एकशे एक्क्याऐंशीहून अधिक बि विद्यार्थ्यांना बिस्किटातून विषबाधा झाल्याचा प्रकार समोर आला आहे बिस्किट खाल्यानंतर विद्यार्थ्यांना मळमळ उलट्यांचा त्रास होऊ लागल्यानंतर पासोटच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले या प्रकारामुळे पालक संतप्त झाले आहेत यातील काही विद्यार्थ्यांची प्रकृती नाजूक असून त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आले आहे पैठण तालुक्यातील केकट जळगाव येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना बिस्किट वाटप करण्यात आले होते हे बिस्किट खाल्ल्यानंतर विद्यार्थ्यांचे पोट दुखू लागले काही जणांना मळमळ उलट्या होऊन सुमारे दोनशे त्र्याण्णव विद्यार्थ्यांपैकी एकशे एक्क्याऐंशी विद्यार्थी तापाने फणफणल्याचं प्रकार लक्षात आल्यावर या सर्व विद्यार्थ्यांना पाचोटच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आला काहींना सलाईन लावण्यात आले असून लहान मुले गळून गेली आहेत सर्व मुलांचे उपचार सुरू असून या दहा मुलांची प्रकृती नाजूक असून त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असून उपचार सुरू आहेत जळगाव पैठण तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर आमच्या गावामध्ये काल दुर्दैवी घटना झालेली आहे शाळेला शाळेमध्ये आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये वीज भाग झालेला आहे दोनशे शहाण्णव मुलापैकी दोनशे त्र्याण्णव मुलापैकी एकशे एक्क्याऐंशी मुलाला वीज बाधा झाली आहे पूर्ण मुलं काल पाचोडीतील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणले होते पूर्ण पालक मंडळी काल पूर्ण गाव तिथं पाचोडमध्ये होतं आमचं पण रात्री ज्याला मुलाच्या प्रकृती खूप चिंताजनक वाढल्यामुळं तिथल्या डॉक्टर साहेबांनी आज रेफर करून संभाजीनगर इथं चिखलटाणा घाटीला दिलेला आहे आमची विनंती आहे मान्य केसरकर साहेब जे शिक्षण मंत्री आहेत व शासनाला मान्य मुख्यमंत्री साहेबाला देखील विनंती आहे आमच्या गावाकडे लक्ष द्या वर्ण अन्यथा आणण्यात काय होलं आमचे मुलं जे आहेत यांची प्रकृती जर आणखी खराब झाली तर काही अन व्यतिरिक्त प्रकार होऊ शकतो त्यामुळे आमची विनंती आहे याला शासन जबाबदार याची जबाबदारी कोण घेणार आहे अशी आम्हाला शासनाला विनंती आहे कृपया याची लवकरात लवकर काळजी घ्यावी अशी तुम्हाला विनंती आहे भीमराव नानासाहेब थोरे माजी सरपंच केकच जावेगा